सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी नितीन लक्ष्मण कांबळे, वंचित बहुजन युवा आघाडी शहर उपाध्यक्ष आणि माझ्यासोबत आमचे बंधुतुल्य आयुष्यमान संतोषजी कसबे, आप्पा वैरागे, मातंग समाज समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी, आम्ही सर्व मिळून या ठिकाणी शिरूर लोकसभा 36 आवाहन करतो. या मोशी परिसरातील, या पंचक्रोशीतील भोसरी गावठाण, या पूर्ण शिरूर मतदारसंघात आम्ही आवाहन करतो की सर्व नागरिकांनी, सर्व समाजाने इथले 12 बलुतेदार, 18 आलुत, 12 बलुत आणि 18,000 पगड जाती ज्या आहेत, ज्या बाबासाहेबांच्या संविधानावर चालतात, त्यांना एकच या ठिकाणी आवाहन करतो की या सर्व जाती धर्मांना बांधणारा देश बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केला आणि त्याच महामानवाच्या नातवाला म्हणजे आयुष्यमान प्रकाश बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी, त्यांना संसदेमध्ये पाठवण्यासाठी त्यांनी दिलेला शिरूर लोकसभेचे उमेदवार आयुष्यमान Anwarbhai Shaikh, pressure cooker button क्रमांक 4 यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्यासाठी सर्वांनी मतदान केंद्रावर मतदान करायचे. या ठिकाणी आलेले पाहुणे, आपेष्ट, या सर्व पदाधिकारी, मातंग समाज समन्वय समितीचे सर्व पदाधिकारी यांना आवाहन करतो या आपल्या चॅनलच्याद्वारे की आपण सर्वांनी आपल्या परिचयातील, आजूबाजूच्या परिसरातील, बाहेरून आलेले कष्टकरी कामगार या सगळ्यांना आवाहन करायचं आणि सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान केंद्रावर नेण्याची सगळ्यांनी आपल्या आपल्या परीने जबाबदारी घ्यायची आणि मतदान केंद्रावर त्यांना नेऊन बाळासाहेबांचे प्रचंड बहुमतांनी त्यांना संसदेमध्ये पाठवण्यासाठी एक योगदान करायचं, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, जय लहूजी, जय मातंग, जय भीम.